श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, घरामध्ये लक्ष्मी टिकण्यासाठी, सदैव लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्यासाठी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे, ते तुम्ही नक्की ऐकावे. आता मी तुम्हाला त्याच्यातलं पहिलं सांगते, घरामध्ये पैसा टिकावा, पैसा यावा याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, घरामध्ये जे काळ्या मुंग्या असतात त्यांना तुम्हाला साखर आणि पीठ एकत्र करून खाऊ घालायचं आहे. याच्याने तुमच्या घरामध्ये सदैव लक्ष्मी माता वास करेल. दुसरं म्हणजे आपण जो घरामध्ये जो आपला झाडू असतो तो झाडू तुम्हाला दक्षिण दिशेकडे तोंड करून ठेवायचा नाही, झाडू कधी उभा ठेवायचा नाही, झाडू नेहमी आडवा ठेवायचा आहे. आणि तिसरं म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला सर्वात प्रभावी मंत्र सांगते, विष्णू भगवानाचा मंत्र आहे ओम नमः विष्णवे नमः असा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटल्याने सदैव लक्ष्मी मातांच्या घरामध्ये अखंड वास करते. चौथं म्हणजे मडकट कपडे घालू नका, उग्र बोलू नका, अस्वच्छ राहू नका आणि म्हणजे सूर्यास्तानंतर तुमच्या घरामध्ये तुम्ही कधी झोपू नका. याच्याने तुमच्या घरामध्ये दरिद्र माता वास करते, लक्ष्मी माता तुमच्या घरातून निघून जाते. पाचवं म्हणजे लक्ष्मी मातेची जी पूजा असते ती आराधना करायची असेल तुम्हाला तर ती पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करूनच तुम्हाला करायची आहे. आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी घरामध्ये अन्न व दूध हे नेहमी झाकून ठेवायचं आहे. आणि पाचवं म्हणजे उंबरठ्यावर लक्ष्मीची पावलं कधी चिटकू नका, कारण की त्याच्यावर आपला पाय जातोय ते योग्य नाही. आणि घरात जर मीठ सांडलं असेल तर त्या मिठावर कधी पाय टाकू नका, पाय ठेवू नका, कारण की ते लक्ष्मी प्रतीक आहे आणि लक्ष्मी मातेचा अत्यंत प्रिय असं मीठ आहे. तर त्यामुळे मिठावर कधी तुम्ही पाय ठेवू नका, नाहीतर आपल्या घरामध्ये दरिद्री येण्याची शक्यता असते. सायंकाळी म्हणजे दिवे लावण्याच्या वेळेस पुढील तीन वस्तू कुणालाही दान देऊ नका. त्याच्यातला पहिला आहे मीठ, झाडू आणि पैसे. हे तिन्ही वस्तू लक्ष्मीकारक आहेत, त्यामुळे आपण ह्या वस्तू देण्यास नकार करावा. त्याच्याने सुद्धा आपल्या घरातली लक्ष्मी माता निघून जाते. आणि संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळेस घरातून लक्ष्मी पैसे बाहेर जाऊ देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध यासारख्या वस्तू कुणालाही देऊ नका. याच्याने सुद्धा तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता निघून जाते आणि दरिद्री माता तुमच्या घरामध्ये प्रवेश करते. सूर्यास्त मावळल्यानंतर घरामध्ये कचरा जो असतो तो कधी बाहेर ठेवू नका. रात्रीच्या टायमाला जो कचरा असतो तो नेहमी आपल्या घरामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. आता 12वं तुम्हाला सांगणार आहे, घरात बंद पडलेली घरात फाटके तुटके कपडे हे सुद्धा ठेवू नका, याच्याने आपल्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात. लक्ष्मी माता घरात स्थिर राहण्यासाठी रोज सायंकाळी फरशी साफ करताना पाण्यामध्ये थोडे मीठ, हळद, गोमूत्र टाकून तुम्हाला फरशी साफ करायची आहे. याच्याने नकारात्मक शक्ती निघून आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्ती येते आणि लक्ष्मी मातेचा वास सदैव तुमच्या घरामध्ये राहतो. तर घरातल्या मुख्य दरवाजावर उमठा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ करून त्याला पुसायचा आहे. हळदी कुंकू लावून त्याची पूजा करायची आहे. लक्ष्मी माता प्रसन्न होऊन तुमच्या घरामध्ये अखंड वास करते. आपल्या घरात देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यातच असावे आणि हे वास्तुशास्त्राप्रमाणे सांगितलेलं आहे. घरामध्ये तुटलेले वस्तू किंवा फुटलेले कपडे, फाटलेले कपडे, तुटलेल्या भांडी ठेवू नका. याच्याने नकारात्मक शक्ती भरपूर प्रमाणात आपल्या घरामध्ये प्रवेश करते. प्रत्येक अमावस्येला मातेला तांदूळाची खीर नैवेद्य म्हणून अर्पण करा आणि ती दान करून टाका. याच्याने लक्ष्मी माता तुमच्यावर खुश असते आणि तुमच्या घरामध्ये सदैव तिचा वास, नेहमी तुमच्या घरामध्ये तिचा वास असतो. महादेवाच्या पिंडीवर असलेले उसाच्या रसाने अभिषेक केल्याने तुमच्या घरामध्ये कधीच पैशाची जाणीव भासणार नाही. सदैव तुमच्या घरामध्ये पैसा स्थिर राहील. लक्ष्मी माता अखंड वास तुमच्या घरामध्ये करेल. आपल्या घरात हाताचे पायाचे नख नक्कीच मंगळवारच्या दिवशी काढावे, हे खूप शुभ मानलं गेलेलं आहे. आपल्या देवघरात श्रीयंत्राची स्थापना करावी व श्रीयंत्राची स्थापना नित्यनियमाने तिची पूजा करावी, हळदी कुंकू व्हावे. असं केल्याने लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये नक्कीच स्थिर राहते. आपल्या देवघरात आणि पूजेची माते लक्ष्मी वास सदैव आपल्या घरात राहतो. तर अशा प्रकारे माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आवडला असेल तर कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.